आरक्षण रद्द करणार, रद्द करणार असे भाषण करून लोकांना भूलथापा देऊन त्यांची मनं वळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज त्यांच्या मनातलं, त्यांच्या पोटातलं ओठात आलेलं आहे.
हे वर पकड, वर.
आज आम्ही मुंबई येथे रमाबाई आंबेडकर घाटकोपर येथील भागामध्ये निषेधाचा एक आंदोलन केलेलं आहे. हे केवळ एक सिम्बॉलिक आंदोलन आहे. हे आंदोलन प्रत्येकाच्या जनामनात, गल्लीबोळात सदैव चालू राहणार आहे, जोपर्यंत काँग्रेसचे नेते राहुल गांधी स्पष्टता करत नाहीत आणि संविधानाचा त्यांनी जो अवमान केला आणि त्यांनी आरक्षण रद्द करण्याची जी भाषा बोलली, त्या आरक्षण ज्यांना आज मिळालेलं आहे त्या वंचितांच्या बद्दल क्षमाप्राप्ती मागत नाहीत, तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आज देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची निवडणूक चालू असताना, या देशाची निवडणूक पार्लमेंटची चालू असताना भारतीय जनता पार्टीला फेक नरेटिव्ह करून काँग्रेसने आरक्षण रद्द करणार, रद्द करणार असे भाषण करून लोकांना भूलथापा देऊन त्यांची मनं वळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज त्यांच्या मनातलं, त्यांच्या पोटातलं ओठात आलेलं आहे.
हे वर पकड, वर.
खरं तर आपल्या देशाची गरिमा आपण देशाच्या बाहेर प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक विचाराच्या, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या माणसांनी ठेवली पाहिजे, पण आपल्या देशाची गरिमा कमी करण्याचं काम त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये केलेलं आहे. आपण जेव्हा इथे मुंबईत आहे, मुंबईकर आहोत, आपण महाराष्ट्रात असलो, बाहेर गेलो तर महाराष्ट्रीयन असतो, आपण देशाच्या बाहेर गेलो तर भारतीय असतो. आपल्या भारतीय संविधानाचा अवमान त्यांनी करायला नको होता. या बाबतीत त्यांनी खुलासा केला पाहिजे आणि त्यांच्या मित्रपक्षाने देखील या बाबतीत त्यांची भूमिका राहुल गांधींशी सहमत आहे का याबद्दल स्पष्ट असा खुलासा केला पाहिजे, असं मला या निमित्ताने वाटतं.
ताई छत्रपतींचा.